बोला पुंडलिकवरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अध्याय सहावा. मग राया ते म्हणे संजयो, तोची अभिप्रावो अवधारी जो, कृष्ण सांगती आता जो योग रूप. सहजे ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागी नारायणे, की तेची अवसरी पाहुणे पातलो आम्ही. कैसी देवाची आगळीक नेनिजे, जैसे तानेलिया सोय सेविजे, की तेची चवी करुणी पाहिजे तव अमृत आहे. तैसे आम्हा तुहा झाले, जे अडमुठी तत्व फावले, तव धृतराष्ट्र म्हणतले हे न पुसो तू ते. तया संजया येणे बोले, रायाचे हृदय चोजवले, जे अवसरी आहे घेतले कुमाराचिया. हे जाणुनी मनी हासिला, म्हणे म्हातारा मोहे नाशिला, हे रवी बोलू तरी भला जाहला अवसरी ये. परी ते तैसे कैसोनी होईल, जात्यंधू कैसे पाहेल, तेवीची ये रुसे होईल म्हणोनी बिये. परी आपण चित्ती आपुला, निकिया परी संतोषला, जे तो संवादू फावला कृष्ण अर्जुनांचा. तेने आनंदाचेने घालेपण, साभिप्राय अंतकरणे, आता आदरेची बोलणे घडेल तया. तो गीते माझी षष्टीचा, प्रसंगोसे आयनीचा, जैसा शिराणवी अमृताचा निवाडू झाला. तैसे गीतार्थाचे सार, जे विवेक सिंधूचे पार, नाना योग विभव भांडार उघडले का. जे आधी प्रकृतीचे विसवणे, जे शब्द ब्रह्माशी न बोलणे, जे थुनी गीतावल्लीचे ठाणे प्र प्ररोह पावे. तो अध्यायो सहावा, वरी साहित्याचिया बरवा, सांगिजेल म्हणोनी परिसावा चित्त देऊनी. माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृताची पैजो जिंके, ऐशी अक्षरे रसिके मेळविनो. जे कोवाळिकेची पाडे, दिसती नादींचे रंग थोडे, वेधे परिमळाचे बीकमोडे जयाचेनी. ऐका रसाळपणाची लोभा, की श्रवणीची होती जिभा, बोले इंद्रिया लाभे कळभा एकामेका. सहजे शब्दू तरी विषो श्रवणाचा, परी रसना म्हणे रसू हा मुचा, घ्राणासी भाव जाय परिमळाचा, हा तोची होईल.
नवल बोलतीये रेखेचे वाहणी, देखता डोळ्याही पुरो लागे धनी. ते म्हणती उघडणी खाणी रूपाची हे. जेत संपूर्ण पद उभारे, तेत मनची धावे बाहिरे. बोलू भुजाई आविष्करे अलिंगावया. ऐशी इंद्रिया पुलालिया, भावी झोंबती परी तो सरिसेपणेची बुजावी. जैसा ऐकला जग चववी सहस्रे करो, तैसे शब्दाचे व्यापकपण देखिले असाधारण. पाहतया भावज्ञा भावती गुण चिंतामणींचे. हे असो त्या बोलांची ताटे भली, वरी कैवल्य रेसे ओगारिली. ही प्रतिपत्ती मिया केली निष्कामासी. आता आत्मप्रभा नीच नवी, तेची करुणी ठाणा देवी. जो इंद्रिया ते चोरुणी जेवी, तियासीची भावे. येत श्रवणाचे निपांगे, वीण श्रोतया होवावे लागे. हे मनाचे नी निजावे भोगीजे गा. आहात बोलाची वाली फेडीजे, आणि ब्रह्माचिया अंगा घाडीजे. मन सुखेची सुरवाडीजे, सुखाची माझी. ऐसे हळुवारपणे जरी येईल, तरीच हे उपयोगा जाईल. हे रवी आघवी गोटी होईल, मुकिया बहिरयाची. परी ते असो आता हळगवे, नलगे श्रोतयांचे कडसावे. जे अधिकारी येत स्वभावे निष्काम कामू. तीही आत्मबोधाची आवडी, केली स्वर्ग संसाराची कुरोडी. ते वाचोनी येथीची गोडी नेणती आणिक. जैसा वायसी चंद्र नोळखीजे, तैसा प्राकृती हा ग्रंथु नेनिजे. आणि तो हिमांशूची जेवी खाजे चकोरांचे. तैसा सज्ञानासी तरी हा ठावो, आणि अज्ञानाशी आण आगाओ. म्हणोनी बोलावया विषय पाहो विशेषु नाही. परी अनुवादलो मी प्रसंगे, ते सज्जनी उपासावे लागे. आता सांगे न काय श्रीरंगे निरोपिली जे. ते बुद्धी ही आकळिता साकडे, म्हणून बोले विषया सापडे. परी निवृत्ती कृपा दी पूजी येडे देखेन मी. जे दिठी न पविजे दे दिठी न देखिजे. जरी अतींद्रिये लाहिजे ज्ञानबळ. ना तरी जे धातुवादाही न जोडे, ते लोहीची पंधरे सापडे. जरी दैव योग चढे परिसू आता. तैसी गुरुकृपा होय तरी करिता काय आपुनो हे. म्हणून ते अपार माते आहे ज्ञानदेव म्हणे. तेने कारण मी बोलेन बोली अरूपाचे रूप दावीन, अतींद्रिय परिभोगीन इंद्रिया करवी. ऐका यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ. म्हणून तो भगवंत जो निसंगाचा सांगा तू, तो मने पाळता दत्तचित्तू होई आता. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. मग संजय धृतराष्ट्रास म्हणाला, राजा, ता श्री भगवान अर्जुनाला योग स्वरूपाबद्दल जो आपला अभिप्राय सांगतील तोच ऐक. देवाने अर्जुनाला सहज ब्रह्मरसाचे पारणे केले. तो त्याचवेळी आम्हा जेथे पाहुणे म्हणून प्राप्त झालो. मी आपल्या दैवाची थोरवी किती आहे जाणत नाही. ज्याप्रमाणे तहान लागलेल्या मनुष्याचे पाणी पिण्याकरिता म्हणून पाण्याने भांडे तोंडी लावावे व तो चाखून पाहतो तोच अमृतच आहे असे कळावे, त्याचप्रमाणे राजा, एखादी आडगिराईकी मौल्यवान वस्तू थोडक्यात प्राप्त होते, तसेच आम्हाला तुम्हाला झाले आहे. कारण परमात्मा तत्व सहजच प्राप्त झाले, परंतु ते भाग्य दुर्दैवी धृतराष्ट्रांचे नव्हते. म्हणून तो धृतराष्ट्र संजयला म्हणाला की तुला त्या ब्रह्मरसाविषयी मी काही विचारित नाही, उगीच काय बोलतोस. त्या बोलण्यावर धृतराष्ट्राचे मन पुत्रादी हकीकत ऐकण्याविषयीच उत्कंठित झाले झाले आहे असे संजयास कळून आले. हे जाणून संजय मना मनात विस्मय पाहून हसला आणि आपल्याशीच म्हणाला, अरे अरे रे, हा म्हातारा पुत्रमोहाने अगदी वेडावला व वाया गेला. एरवी येतपर्यंतच्या अर्जुन संवादाचा संवाद अतिउत्तम झाला आहे, परंतु ते तसे कसे होईल या विषयाची गोडी याला कुठून लागणार? कारण तो जन्मांध आहे, त्याला कसे दिसेल? पण याला असे स्पष्ट बोलण्याची सोय नाही, कारण याच्या मनात राग येईल. म्हणून संजय उघड रीतीने स्पष्ट बोलण्यात भ्याला. तरी पण श्रीकृष्ण अर्जुनाच्या परस्परात झालेला संवाद आपल्याला प्राप्त झाला म्हणून तो आपल्या मनात उत्तम प्रकारे संतोषित झाला. त्या आनंदाच्या तृप्तीने व बोलण्याचा अभिप्राय जाणून प्रफुल्लित अंतकरणाने तो संजय आता मोठ्या अदबीने आदराने धृतराष्ट्राला सांग सांगता होईल. क्षीरसागराचे मंथन करताना जशी अमृताची निवड व प्राप्ती झाली, त्याचप्रमाणे गीतेमध्ये सहाव्या अध्यायाचा प्रसंग उत्तम असून तो बुद्धिचातुर्याने जाणावायचा आहे. तो अध्याय गीतार्थाचे सार आहे व आत्मनात्मविचाररूपी समुद्राची पैलती होय, अथवा जणू काय योग संपत्तीचे उघडे केलेले कोठारच आहे, जे आदिमायेचे विश्रांती स्थान आहे व ज्या ठिकाणी वेदांनाही मौन धारण करावे लागते आणि ज्यापासून गीतारूप वेलीच्या अंकुराचे स्वरूप वाढीला लागते, तो हा सहावा अध्याय असून त्यावर सर्व अलंकारादी साहित्यांनी परिपूर्ण असा सांगितला जाईल. म्हणून तो चित्त देऊन ऐकावा. माझे हे बोलणे शुद्ध प्राकृत भाषेत आहे खरे, परंतु ते सहज लिहिल्याने अमृतालाही प्रतिज्ञापूर्वक जिंकतील अशी रसभरीत अक्षररचना मी करीन.
ज्या बोलण्याच्या मृदुपणाच्या मानाने पाहिले असता सप्तस्वरापासून होणारा आनंदही कमीच दिसेल व ज्या अक्षरांचा चित्ताकर्षपणा सुवासाचे सामर्थ्यही नाहीशी करतील. पहा की अक्षरांच्या रसाळपणाच्या आशेने कानालाच जिव्हा उत्पन्न होईल अशा या शब्दामुळे इंद्रिय आपापसात कलह करू लागतील. कारण सहज विचार करून पाहिले तर शब्द हा कानांचा विषय आहे, परंतु जीभ म्हणेल की हा आमचाच रस विषय आहे व नाकालाही असे वाटेल की हा तर आमचा गंधच विषय आहे. असा भास होण्याला कारण हा शब्द विषयच होईल. माझ्या अपूर्व सुंदर अक्षररचनेची पद्धत नवलपूर्वक आहे, कारण ही बोलण्याची नुसती सरणी पाहून डोळे तृप्त होतील आणि ते म्हणतील की हे बोल नसून हे प्रत्यक्ष रूप विषयाचे कोठारच उघडले आहे. जेव्हा शब्द जुळून संपूर्ण वाक्य बाहेर पडेल, अर्थावबोधक पदरचना तयार होईल, तेव्हा इंद्रियांना मागे टाकून मनच बाहेर धाव घेईल आणि आपले बाहूही त्या वाक्याला आलिंगन देण्याला सरसावतील. त्याप्रमाणे सर्व इंद्रिय आपल्या आपापल्या स्वभावधर्माप्रमाणे त्या बोलाला झोंबतील, परंतु तो शब्दही सर्वांची सारखी समजूत पटवून देईल. ज्याप्रमाणे एकटा सूर्य सर्व जगाच्या व्यवहाराला प्रवृत्त करतो, त्याप्रमाणे शब्दांचे व्याकरण पण अलौकिक आहे असे समजावे. आणि जो त्यांचा अर्थविचारपूर्वक तात्पर्य जाणणारा आहे त्याला त्यांच्या ठिकाणी चिंतामणीसारखे गुण आढळून येतील. हे असो. अशी शब्दरूपी हीच कोणी मोठाची चांगली ताटे व त्यात मोक्षरूपी पक्वाने वाढलेली आहेत. अशी ही ग्रंथ रचना स्वरूपी मेजवानीच मी निष्कामी जनांना केली आहे. या मेजवानीत उजेडाकरिता नित्य नवी अशी जी आत्मज्योती हीच कोणी एक ठाणवई करून त्या उजेडात जो इंद्रियांना जे कळता मेजवानीचे सेवन करील त्यालाच कैवल्य रसाची मेजवानीचे सेवन करील त्यालाच कैवल्य रसाची प्राप्ती होईल. या ठिकाणी श्रवणाचे साधन जे कान त्याचा पंगस्तीपणा टाकून श्रोता व्हावयास पाहिजे व कैवल्य रसाचा श्रोत्याची केवळ मनाच्याच साह्याने उपयोग घ्यावा. वरवर असलेली शब्दरूपी टरफले कवचे प्रथम काढून टाकावीत आणि त्या शब्दाचे लक्ष लक्षार्थभूत असलेल्या ब्रह्मस्वरूपाची तद्रूप व्हावे. मग स्वस्थपणाने सुखामध्येच रंगून जावे, सुखाची गोडी घ्यावी. अशा प्रकारे मनाला जर सुलक्षपणा देईल तर त्याला त्याचा उपयोग होईल, नाहीतर सर्व गोष्टी मुक्याने सांगितल्या व बहिऱ्याने ऐकल्या त्याप्रमाणे निष्फळ होईल. परंतु आता ते सर्वच राहू दे.
श्रोत्यांची चिकित्सा व निवड करण्याची आवश्यकता नाही, कारण सामान्यतः जे निष्काम पुरुष असतील ते स्वाभाविकपणे या विषयाचे अधिकारी आहेत. निष्काम कसे म्हणशील तर ज्यांनी ब्रह्माख्य ज्ञानाच्या आवडीने स्वर्ग आणि संसार हा उतारा ब्रह्माख्य ज्ञानावरून ओवाळून टाकला आहे, त्याच्याशिवाय इतरांना या बोलण्यातील विषयाची गोडीच कळणार नाही. कावळ्याला जरी चंद्राची ओळख नसते तरी त्या गीता ग्रंथाची सामान्यतः विषयासक्त जनांना ओळख होणार नाही, परंतु तो चंद्र हा जसा चकोराचे खाद्य आहे हे स्पष्टच आहे. तसेच जे ज्ञानी आहेत त्यांना हा ग्रंथ म्हणजे विश्रांतीचे स्थान आहे आणि जे अज्ञानी आहेत त्यांना तर परक्या गावाप्रमाणे ओळखीचे ठिकाण आहे. म्हणून पहा, या विषयाविषयी विशेष बोलण्याचे कारण नाही. प्रसंगानुसार जे मी जे अनुवादात्मक बोललो त्याची सज्जनांनी मला क्षमा करावी. यापुढे श्रीरंगाने जे काही सांगितले आहे ते मी सांगेन. जे बोलणे बुद्धीलाही आकलन करण्यात कठीण आहे, म्हणून बुद्ध शब्दामध्ये ते कदाचित व्यक्त होईल, परंतु श्री गुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या कृपारूप दीपाच्या उजेडाने मी जे सा पाहीन व सांगेन, श्री गुरुकृपेचे काय आश्चर्य सांगावे. इंद्रियातील असे ब्रह्मज्ञान ते ज्ञानबल जर प्राप्त झाले तर मी येथे दृष्टीही पोचू शकत नाही. ती दृष्टीशिवाय पाहता येते. जर दैवयोगाने परीस हाती लागला तर किमयागारासही न मिळणारे उत्तम सोने लोखंडातच सापडेल. तसे जर सद्गुरूंची कृपा होईल तर प्रयत्न केला असता कोणती गोष्ट प्राप्त होणार नाही. म्हणून श्री ज्ञानदेव म्हणतात, अशी जी सद्गुरु कृपा ती मजवर पूर्ण आहे, त्या श्री गुरुकृपेच्या योगाने मी बोलेल व म्हणूनच माझ्या व्याख्यानात अरूप निराकार परब्रह्म वस्तूचे स्वरूप सर्वात दाखवीन आणि जी परब्रह्म वस्तू इंद्रियाधिकास अविषय आहे तरी पण ती त्यांच्याही इंद्रियाकडून अनुभव घेता येईल असे मी करेन. ऐका पहा, यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर्य हे सहा श्रेष्ठ गुण ज्यांचे श्रीकृष्णांचे ठिकाणी वास करतात म्हणून त्याला भगवंत असे म्हणतात. व ज्यांनी सर्व संग परित्याग केला आहे त्यांचा जो मित्र आहे तो श्रीकृष्ण पार्थास म्हणाला की आता लक्ष देऊन सावधान हो. गोपाल कृष्ण भगवान की.